अण्णा इकडे. अरे काय अण्णा, कुठं होता इतके दिवस? काय दिसला नाही काय नाही.
अरे काय नाही ना, म्या काय सांगू तुला, हा लय मोठी कहाणी.
अरे थांब, पहिले चहा घेऊ नंतर बोलू. बोल बाबा, आता तो काय झालं?
अरे काय सांगू ना मा, मालकाने कामावरून काढून दिलं आणि पावसामुळे सगळं नुकसान झालं शेतीचं पण, त्याच्यामुळं काही राहिलं नाही बघ. आता पाहतो आता काहीतरी.
हे घ्या मामा, हे घ्या अण्णा, हे घ्या.
काय रे बाबा हे?
ओ अण्णा, तुम्हाला माहीत नाही का जागतिक कृषी महोत्सव येतोय? तिथं ज्यांच्या हाताला काम नाही आणि शेतकऱ्यांच्या मुलांना तर कोणी नोकऱ्याच देत नाही आणि सरकारी नोकऱ्यांचे तर तुम्हाला वांदे माहितीच आहेत काय आहेत ते. अशा बऱ्याच अडचणींवर उपाय म्हणजे दिंडोरी प्रणित स्वयंरोजगार विभाग. या विभागामार्फत तरुणांना नोकरीच्या संधी व व्यवसाय प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मग अण्णा चला जाऊ आपण जागतिक कृषी महोत्सवला nashikला 24 ते 28 जानेवारी 2024ला.